आपल्या महाराष्ट्रामध्ये मोहीम सुरू आहे कोपरगाव शहरातील दुकानदारांना व्यापाऱ्यांना अतिक्रमाच्या बाबतीमध्ये नोटीस आल्या पंधरा दिवसापूर्वी आपल्या शेजारच्या श्रीरामपूर शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आक्रमकपणे शासनाने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली कुठल्याही विरोधाला न जुमानता कुठल्या राजकीय नेत्यांना महत्व न देता त्या ठिकाणी प्रशासनाने ही कारवाई केली श्रीमपूरचं उदाहरण असूनही कोपाराव शहरातील काही व्यक्तींनी अतिशय उथळपणे शासनाला प्रशासनाला इशारा द्यायला सुरुवात केली के की अतिक्रमण हटावा म्हणून जर थांबवले नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आम्ही आमच्या स्टाईलने विरोध करू आम्ही तीव्र आंदोलन करू अशा प्रकारचे इशारा द्यायला सुरुवात झाल्यामुळं कोपरवा शहरातील विस्थापितांना आशा निर्माण झाली ती कोपारवा शहरामधले इशारा देणारे नेते आपल्या सोबत आहेत त्याच्यामुळं सध्या काय आपला अतिक्रमण हटणार नाही अशी भाबडी आशा कोपारवा शहरातील लहान मोठ्या व्यावसायिकांना निर्माण झाली पण या भाबड्या आशे पोटीच त्यांची अक्षरशः फसवणूक झाली कदाचित अतिक्रमण हटा मोहीम लांबवली जाईल असं वाटायला लागल्यामुळं शेकडो टपरीधारकांनी गाडीधारकांनी दुकानदारांनी शासनाने नोटीस दिलेली असूनही अतिक्रमण हटवून घ्यायची काढून घ्यायची संधी दिलेली असतानाही केवळ भाबड्या पोटी अनेकांनी आपल्या दुकानामधील सामान फर्निचर दुकान महागडा माल फर्निचर हे काही हलवलो नाही आणि कालपर्यंत आपण प्रशासनाला आपण इशारा देत होतो शिवरात्र उद्या सणसूत जाऊ द्या सहा महिमोहीम ला पण शेजारच श्रीरामपूरचं उदाहरण असतानाही आपण लोकांना आशिरा ना लावलं आणि इथेच कोपरगावच्या जनतेचा घात झाला काल इशारा दिल्याबरोबर या आठ दिवसामध्ये अनेकांनी इशारा दिले तरी प्रशासनाने कठोरपणे कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण हटवायला सुरुवात झाली नुकसान कोणाचं झालं इशारा देणाऱ्या कोणाचंही नुकसान झाले नाही प्रत्येक विषय आपल्या मतांच्या राजकारणाशी जोडून अनेकांनी कोपरगाव शहराचं नुकसान केलं जर भाबडी अशा दाखवली नसती तर सर्व दुकानदारांनी व्यावसायिकांनी आपापले अतिक्रमण स्वतःहून हटवून ना घेतली असती कोट्टवशी रुपयाचं नुकसान कोपरवा शहरातील लहान मोठ्या व्यापाऱ्यांचं झालेलं आहे पण आज माझी या निमित्ताने विनंती राहील ही मोहीम नाही उद्या परवाही ही मोहीम चालणार आहे अशी मला माहिती मिळाली नाही म्हणून माझी कोपारवा शहरातील लहान मोठ्या दुकानदारांना व्यावसायिकांना माझी हात जोडून विनंती आहे की कुठल्याही राजकीय नेत्या नादी लागू नका शासनाने दिली आपल्याला जी नोटीस आहे त्या नोटिसेचा सन्मान करा आणि स्वतःहून आपला अतिक्रमण आपण काढून घ्या आपला माल आपण सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवा नाहीतर तुमचं सुद्धा पुन्हा कोट्यावजी रुपयाच नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर तुम्हाला कुठलाही नेता प्रत्यक्ष जागेवर येऊन मदत करू शकत नाही मागे मागच्या मुलाखाली कधी मी बोललो होतो की विस्थापितांना पर्याय जागा द्यावी अशी कायद्यामध्ये कुठली तरतूद नाही तरी माझ्या विरुद्ध काही भंपक नेत्यांनी माझ्या विरुद्ध सुद्धा काही ठिकाणी केली तरी कायद्यात नसतानाही कोपरावकरांसाठी विस्थापितांसाठी पर्याय जागा मिळावी सुरक्षित ठिकाणी जागा मिळावी यासाठी खास बाब म्हणून कोपारगाव शहरातील सर्व राजकीय नेत्यांनी पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन जर गळ घातली ते आम्हाला कोपारगाव शहरामध्ये व्यवसाय करायला छोटीशी तरी जागा उपलब्ध करून द्या अशी विनंती आपण सगळ्यांनी मिळून करायला काही हरकत नाही नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कुणी राजकारण करू नये कोपारा शहरात मधल्या व्यापाऱ्यावर छोट्या मोठ्या व्यवसायावर जे संकट आलेले त्या संकटामध्ये आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे म्हणून येणाऱ्या काळामध्ये विस्थापितांना न्याय मिळाव्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे जायची तयारी सर्व राजकीय नेत्यांनी केली पाहिजे केवळ इकडंच मीडियाला मुलाखती देऊन काम विस्थापितांसाठी आम्ही असं करू तसं करू अकरा साली विस्थापित झालेले लोक त्यांच्या पैकी कोणाचही पुनर्नुकसान झालेलं नाही म्हणून अशा व्यर्थ बडबडीकडे लक्ष न देता आपण सर्वांनी मिळून जर प्रयत्न जर केले तर कदाचित आपल्या कोपरगाव शहरामधल्या विस्थापना थोडा बहुत न्याय मिळू शकतो असं मला वाटतं न्याय मिळेलच याची खात्री नाही पण आपण प्रयत्न करायला हरकत नाही म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती राहील कि आपल्या ज्यांना ज्यांना नोटीस आलेल्या आहेत त्यांनी आपापला प्रयत्न जर केले तर कदाचित आपल्या कोपरगाव शहरामधल्या विस्थापना थोडा बहुत न्याय मिळू शकतो असं मला वाटतं न्याय मिळेलच याची खात्री नाही पण आपण प्रयत्न करायला हरकत नाही म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती राहील की आपल्या ज्यांना ज्यांना नोटीस आलेल्या आहेत त्यांनी आपापला दुकान आपलं फर्निचर आपला, आपला महागाचा माल हा सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवावा आणि होणारं आपलं नुकसान टाळावं असे मी विनंती करतो धन्यवाद